येवला तालुक्यातील ममदापूर येथील जागृत देवस्थान श्री खंडेराव महाराज चैत्रोत्सव सोमवार 13 जानेवारी रोजी पौष पौर्णिमेनिमित्तानं संपन्न झाली. मंदिर परिसरात येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर करीत सवाद्य गावातून काठी मिरवणूक काढण्यात आली. पहाटे भाविक भक्तांनी जाऊन गंगेचं पाणी आणलं आणि सकाळी गावातून गंगेच्या आणलेल्या कावडीच्या पाण्याची गावातून मिरवणूक काढण्यात आली आणि त्यानंतर खंडोबाला गंगाजलानं स्नान घालण्यात आलं. अनबेल भंडाऱ्याची उधळण करत भाविक भक्तजन यात्रोत्सवात सहभागी झाले होते. यात्रोत्सवानिमित्त मूर्ती मुखवटांची पूजा करण्यात आली. त्यानंतर आरती करण्यात आली. प्रसंगी ममदापूर येथील भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. रात्री जागरण गोंधळ कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी भंडार खोबऱ्याची उधळण करण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून ममदापूर येथील गावकरी खंडोबाची यात्रा आनंदात भरवतात. यात्रोत्सवासाठी यात्रा कमिटीनं अथक परिश्रम घेतले. यात्रोत्सव मोठ्या हर्षोल्लासात संपन्न झालाय.
आज 13 जानेवारी त्या पोषी पौर्णिमे निमित्तानं आज 20 ते 19 वर्ष झाले तसे आपण जत्रा भरतो. पहिली परंपरा, पहिली जत्रा भरत नव्हती, परंतु हे मंदिर बांधल्यापासून आपण ही प्रथा सुरू केली. तेव्हापासून सुरू केल्याच्या त्यानंतर गाव लोक ममदापूर गाव विचित्र, पण विचित्र नाहीये. राजकारणातच दोन ठिकाणी होत असत, पण धार्मिक कामात एक ठिकाणी होतं. आणि सगळे 18 पगड समाजाचे लोक सगळे देवाला कोणी 100, कोणी 200, कोणी 500 असे देऊन ही जत्रा 21 वर्षापासून साजरी होते. तर या उत्सवाला संध्याकाळी जागरण गोंधळ काय सर्व हे ममदापूर गरम असतं. सगळ्याच्या साथीने ही यात्रा आम्ही साजरी करत असतो.